बस. मित्रांनो, यांची प्रॅक्टिस चालू आहे या ठिकाणी. जबरदस्त प्रॅक्टिस झालेली आहे वेसू साहेबाचे गाण्याची. तर बघा, डान्स आहे, डान्सची प्रॅक्टिस चालू आहे, डान्सची. अरे वा, कंबर पण मस्त हिलवतात. वेसू दादा पण मस्त कंबर हिलवितो. जरा वाटत आहे गाण्यात दम आहे. नीलपण त्यांना शिकवत आहे. मस्त मस्त.
हा, शिकत पाय मागे.
चला, एक नंबर, एक नंबर, वा, मस्त मस्त. असंच प्रॅक्टिस करा कंटिन्यू. त्यांची प्रॅक्टिस झालेली आहे. आता मालामध्ये डान्स बघू हिरव्या. चल घे.
5, 6, 7,
आला.
5, 6, 7, go.
कसं आहे उभा आडवा कसा आहे?
आता हात तुम्ही हा. परत परत एकदा एकदा एकदा. 3, 4, 5, 6, 7, 8, 1, 2, 3, 4. बस एवढा देणार. हे थोडासा फास्ट करायला लागेल तुम्हाला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 1, 2, 3, 4, 5, 6, 6, 7, 8, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 1, 2, 3, 4, 5, 6, 7. Very good.
आमच्या मुली चला निघाल्या पटापट शूटिंगसाठी. चला पटापट, कोण कोण आहे चला, त्यांनी सर्वांनी निघा उपस्थित. <laughs> सर्वांनी निघा. तू पूजा भंडारी काय? हा, ती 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 पूजा भंडारी. हे बघा कशा निघायला लागल्या लवकरात. हे गाणं कोणतं आहे माहित आहे काय? सागाचा पान तोडी आणि झोपाई बोलवी कॉमेडी सॉन्ग, ते सॉन्ग येणार आहे ते. चला पटापट पटापट निघा, कोण असतील ते. ही सुप्रिया. हाय करा ना सर्वांनी एकदा, सर्वांनी सर्वांनी. बाय असं मस्त काय.
घ्यायचा फोटो पहिला काढून घ्यायचा.
चला पण ठोकलीस. ए चला पटापट, घाई करा, घाई करा. अर्चना रावतेंच्या घरी मध्ये आम्ही पोहोचलेले आहे आणि सोनाली मातेरी कंदीरू ठोकीत.
तुम्ही आता या, तुम्ही या. बघा त्याला जवळ.
हाय मित्रांनो, वेसू गुहे चॅनलवर सॉन्ग लवकरात लवकर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्याच्यामध्ये भरपूर मुलींनी ऍक्टिंग केलेली आहे खूप छानपैकी. तर या सर्व मुली आहेत आणि आमच्या इकडं अर्चना ताई हे पण सुद्धा आहे आणि पूजा भंडारी, त्याच्या ओळखलंच असाल तुम्ही. केशव मास्तर पण आहे ते. आणि झालं सगळं पॅकअप झालेलं आहे. आमची समू बघा इकडे, समू. समूने पण खूप छानपैकी ऍक्टिंग केलेले आहे. गौरी नाच होता भरपूर आहे. इकडे सगळं भरपूर आहेत, 30-40 जण माणसं असतील आणि समू तिकडे बोलायला लागेल आहे.
मित्रांनो, jayendra Dhanagda खूप मेहनत करतोय. तिचे रील्स, तिच्या व्हिडिओ खूप उत्तम असतात आणि ग्राउंड लेवलला तो काम करणार आहे. तर सर्वांना विनम्र विनंती आहे का याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा.
नक्कीच नक्की. आणि